मतदानाचा टक्का वाढावा म्हणून प्रशासनाकडून जनजागृती. सविस्तर वृत्त असे की नवापूर शहर व परिसरातून जास्तीत जास्त मतदान व्हावे यासाठी नगर परिषदेमार्फत मोठ्या प्रमाणावर जनजागृती करण्यात येत आहे. मतदानाचा टक्का जास्तीत जास्त प्रमाणावर वाढविण्यासाठी तहसीलदार व मुख्याधिकारी यांच्यामार्फत जनजागृती केली जात आहे. नवापूर नगर परिषद मार्फत शहरात मतदान जनजागृती अभियान सुरू केले असून शहरात शनिवारी आठवडे बाजार असल्यामुळे ग्रामीण भागातील ग्रामस्थ जास्त प्रमाणात येत असतात. त्या अनुषंगाने शहरातील लाईट बाजार, भोई गल्ली, सराफ बाजार, करंजी ओवारा, आठवडे बाजार येथे मतदान जास्त प्रमाणात व्हावे यासाठी डिजिटल बॅनर लावून शहरातील विविध भागात मतदान जनजागृती करण्यात आली आहे. नागरिकांनी जास्तीत जास्त मतदानाचा अधिकार बजवावा असे आवाहन तहसीलदार प्रशांत कुलकर्णी, मुख्याधिकारी स्वप्नील मुधलवाडकर, प्रकल्प अधिकारी प्रशांत भट व कर्मचारी करीत आहेत. नवापूर गर्जना न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
13 मे 2024 रोजी नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचं निवडणूक असल्याकारणाने नवापूर शहरातील जास्तीत जास्त मतदारांनी त्या दिवशी मतदान करावं यासाठी नवापूर नगर परिषदेतर्फे मतदार जनजागृती अभियान राबवण्याचे काम चालू आहे. आज सकाळपासून आम्ही नवापूर शहरातील वस्त्यांमध्ये शनिवार, आज नवापूर शहराच्या आठवडे बाजार असल्याने शनिवारचे आठवडे बाजार, लाईट बाजार, सराफ बाजार या भागात मतदान जनजागृतीचे कार्यक्रम घेऊन लोकांना मतदानाचे महत्त्व व जास्तीत जास्त मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा असे आवाहन नगर परिषदेमार्फत करण्यात आलेले आहे.